아라디, 컬아소, 디, 컬아소, 아소 디, 컬아소, 디, 컬아소, 디, 컬아소, 디, 컬아소, 디, 컬아소, 디, 아소 디, 컬아소, 디, 컬 आपण नुकतंच महाराष्ट्रामध्ये राजकोट येथे महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याचं चित्र आपल्याला संबंध महाराष्ट्रभर दिसत आहे आणि ह्या पुतळा पाडण्यामाग राज्यशास्त्राचा भ्रष्टाचार कारणीभूत आहे भ्रष्टाचाराची यंत्रणेमुळं अवघ्या आठ महिन्यातच महाराजांचा अशा पुतळा त्या ठिकाणी पडला जातो आणि रा क्या मंत्री महोदय त्या ठिकाणी वाऱ्याने पडलं म्हणतात यासारखं या निर्लज्ज सरकारचं हे वक्तव्य अतिशय निंदनीय आहे या साडेतीनशे वर्ष झाले तरीसुद्धा गडकिल्ले सुरक्षित आहेत परंतु महाराजांचा पुतळा घाईघाईमध्ये करणं आणि राजकीय इव्हेंट करण्यासाठी प्रधानमंत्र्याच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्याची जी घाई केली ही घाई तमाम शिवप्रेमींच्या दुःखाला कारणीभूत ठरलेली आहे आज तो पुतळ्याची विटंबना झाल्यामुळे या शिवद्रोही सरकारने जे भ्रष्टाचाराच्या माध्यमातनं महाराजांना देखील सोडलेलं नाही त्यामुळं संबंध महाराष्ट्रभर शिवप्रेमीवर एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि या भ्रष्ट यंत्रणेला या माजलेल्या सरकारला पटदिशी या नैतिक अधिकार नाही त्यांना सरकारवर राहण्याचा आज आम्ही सोलापूर जिल्हा युवासेनेच्या वतीने या शिवद्रोही सरकारचा जाहीर निषेध आपण युवासेनेच्या माध्यमातून आम्ही करत आहे आणि महाराष्ट्र सरकारला हा इशारा देत आहे की लवकरात लवकर त्या ठिकाणी महाराजांचा मोठा पुतळा उभा ना राहत नाही राहिला तर एकही मंत्र्याला आम्ही या सोलापूर जिल्ह्यामध्ये फिरकू देणार नाही हा गर्भित इशारा या माध्यमातून युवासेनेच्या माध्यमातून मी या ठिकाणी देत आहे आज युवासेनेकडून सोलापूर जिल्ह्यातर्फे आज हे आंदोलन घेण्यात आलं मग वारंवार भाजप सरकारमध्ये आणि भाजपच्या नेत्यांम नेत्यांनी आज आहेत काय पासून ते सगळ्याच नेत्यांनी छत्रपती शिवराय असतील किंवा थोर महापुरुष असतील या महाराष्ट्रातले यांचा अवमान करण्याचा प्रयत्न आणि अवमान वारंवार करत राहिले आणि आज नाही जाणं आज या महाराष्ट्रामध्ये मा या महाराष्ट्राच्या अस्मितेचा अंत झालेला आहे आणि या महाराष्ट्राच्या अस्मितेचा अंत करून या भाजप द्रो ह्या शिवद्रोही सरकारने आज दाखवून दिलेला आहे की आम्ही कशा पद्धतीने महाराष्ट्राचा अंत करू पाहत आहोत तर या अंत करणाऱ्या सरकारचा येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच अंत करू आणि हे ये शिवभक्त यांना लोणच्यासाठी पण ठेवणार नाहीत एवढे आम्ही ग्वाही देतो आणि आत्ताच आमच्याकडनं सांगण्यात आलं आमच्या श शहरप्रमुखाकडनं की महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये कुठल्याही म मंत्री असतील तर सोलापूर जिल्ह्यामध्ये फिरकू देणार नाही तर हे आम्ही तंतोतंत पा पालन करू आणि इथून पुढं जर सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठलाही मंत्री आला तर त्याला या सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं आम्ही सभा किंवा कुठल्याही पद्धतीचे जनआंदोलनं आम्ही घेऊ देणार नाही आणि त्यांना फिरकूही देणार नाही अशी आम्ही ग्वाही देतो आणि त्यांचा आम्ही निषेध मोठ्या प्रमाणात करणार हे आम्ही स्पष्टपणे सांगू इच्छितो